सातबारा मिळत नाही साहेब त्या वनपट्ट्याचा, मी पहिलं सांगतो तुम्हाला इथं. त्याचं जे पत्रक असतं. हो. हां. बरं. दुसरं असं आहे का, पण ते जे म्हणताय की मागेल त्याला सोलरमध्ये वनपट्टेधारकांसाठी येत नाही काहीच, हे खरं म्हणजे येत तसं काही आहे का त्यात टॅब वगैरे काही? हं. जे पत्रक. हां, हां, हां. हं. साहेब, सातबारा मिळत नाही. जसं जसं ऐका ना, ऐका ना, आता पुढचं जसं गावठाण हद्दीत आहे ना, डेप्टी SLRकडचं मालमत्ता पत्रक राहतं, प्रॉपर्टी कार्ड. ग्रामीण भागाला आपलं तलाठ्याकडचा आमचा महसूलचा सातबारा असतो. तसं जिथं वन दावे मंजूर आहेत त्यांना मालकी हक्काचा पुरावा ते जे पत्रक असतं. म्हणजे जे पत्रक. हो. हं. ठीक आहे. हो. मंगळवारी. ठीक ठीक आहे. ठीक ठीक. मिळेल म्हणे त्यात.
नाही का, आम्ही स्वतः बोलतो ना.
नाही, एक काम करा ना, मी तुमच्या समोरच बोललोय. तर मंगळवारी तुम्ही एक दोन तीन लोक जाऊन शेख साहेब म्हणून तिथं आपले डेप्टी इंजिनियर MSCB Shaikh म्हणून, मी तुम्हाला नंबर पण पाठवतो व्हॉट्सअपला, त्यांना जाऊन भेटा एकदा.
Shaikh.
ते म्हणे मी करून देतो म्हणे. ते म्हणे जिथं सातबारा अपलोड करायचा आहे ना, तर तिथं ते मला ते सांगत होते त्यांचा सातबारा पाहिजे.
हां.
आम्ही म्हणजे सातबाऱ्याची तरतूदच नाही आहे तिथं. मग ते म्हणे की मी सातबाऱ्याच्या ऐवजी ते जे पत्रक अपलोड करल आणि मी प्रोसेस करून देईल.
हां. आमचं म्हणणं तेच आहे की ऑलरेडी मागे त्याला आम्ही करतो त्याच्यात येत नाही. मग वीज कनेक्शनचं दिरंगाई तुम्ही केलेली आहे, चुकी तुमची आहे.
हम्म. बातमीला एवढा नाही व्हिडिओ लागत, उगा ते मेमरी संपली मला नाही फरक पडत, लिहून घेईल तुम्ही.
हां. <laughs> चूक तुमची आहे. <laughs> चूक तुमची आहे.
हां.
5 वर्ष तुम्ही थांबवून ठेवलं. तर हे सोलरचं आता तुम्ही सांगताय, सोलर तुम्हीच करा ना, तुम्ही आम्हाला सोलर मंजूर करून द्या, आमचं काहीच म्हणणं नाही. पण आम्ही दरवर्षी प्रयत्न करतो.